म्हणलेस पैसे कुठे आहेत?
कशी आहे?
हे तुझं पैसे वे, बघू किती रुपये आहेत हे?
सहा रुपये.
सहा रुपये वे. बर, मग सगळंच घेऊन जातेस काय? होय.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले.
Hello guys, good morning, welcome to my new vlog. साहेब टवकरल्यात कशाला तर. चल गपचे वगैरे इकडे चल चल हा बा चल इकडे इकडे ये. चला गाईज जाऊया. मस्तपैकी व्ह्यू, किरण किरण कशी पडल्यात पहिले ढगात आरपार. ही व्ह्यू लय मस्त येतोय खतरनाक. चला जाऊ घरी. बघ्या आबा हे हे चल इकडे इकडे इकडे. ऐक ना गडी आता, चल इकडे. चला उठून पटकन आला फिरवायला चाललेला आहे. आंघोळ करायची अजून, फ्रेश व्हायचं आहे. चला पटकन फिरवून आज दादा आणि वहिनी जाणार आहेत. चला लवकर, ही माकड तोंडी लवकर आवरतच नाही, लय उशीर लावते इकडे तिकडे इकडे तिकडे करत. हे बघा, चल गपचूप. सूर्य ढगाआड गेलेला आहे. पटकन चल जाऊया, ये चल. दादा वहिनी जाणार आहेत, पटकन चल घरी, तुझ्यामुळे उशीर होईल आता. चला वासेवर चाललेले आहे अशा तऱ्हेने गँगिंग गँग चाललेले. अरे बाबा,
ए ए बघ्या, ए सोंड्या,
टाटा बबलू टाटा.
बाय बाय बघ्या.
अरे पावडशील बाबा.
तिथं हे आहे कुत्रा.
चला काळा कुत्रा आलेला आहे. चल चल चला ओके बॉस.
बरं जाऊ का?
चला बरं जरा मला बांधू दे की नाही.
साहेबांच्या हलकेपणामुळं हे बघा माकड तोंडी दादा आणि वहिनी गेले पण ह्याच्यामुळं. आणि उड्या मारा आता. चला गपचूप गेलं तिकडं आता, काय उपयोग नाही आता. हां पाय घासून आता राखून नाव काढतोयस. पटकन घरी चल म्हणलेलं जाऊया, ऐकलं नाही माकड तोंडी. चला एवढा उशीर करायला आला गडी, काय सांगायचं. आत्ता गेलं मग अशीच. चला आपण पटकन आवरू, मग आपल्या कामाला लागू. हे जेव्हा असा जग लागला. चला चला काय जेवून घेऊया. दहा वाजून गेलेले आहेत आता. आज आहे स्पेशल आळूची वडे, भजी थोडी दिलेली आहेत आणि चपाती. आज जरा काय विशेष वेगळा केला. चला जेवूया आणि मग तुम्हाला भेटतो. काय म्हणलेस? पैसे कुठे आहेत? हे तुझं पैसे वे, बघू किती रुपये आहेत हे?
सहा रुपये.
सहा रुपये वे. हे कुठं मिळते सहा रुपये? बँकेत? कुठल्या बँकेत?
दुसऱ्या.
चिवळी बँकेत?
नाही, दुसऱ्या.
आणि मग दुसऱ्या बँकेत?
अगं
नाव काय बँकेचं?
अच्छा.
आणि त्या सहा रुपयाचं काय द्यायचं तुला?
दहा रुपयाचं खायला द्या आणि मौदा द्या.
हां, मौदा? मौद मौदा काय असते नवीन?
मध ही द्या आणि ही एक द्या.
बर बर बर, मग सगळंच घेऊन जातेस काय?
ही एक काय, ही काय, हां
होय
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले।
होय,
ही द्या.
मला दहा रुपये पाहिजे, सहा रुपये नको.
बड़ा हरामी हो बेटा।
मग तुला दहा रुपयाचं दहा रुपये.
काय ही कुठलं, ही कुठली शिंगम आहे?
मस्त चिंगम आहे, मस्त मस्त पान पाहिजे होतं वे.
मला पाहिजे होतं. हम्म.
मग पटकन पैसे घेऊन ये.
गरम
ते सहा रुपये तुझ्याकडे ठेव, दहा रुपये घेऊन ये.
तुमच्या घरातच टाकली.
नको तसा टाकू, गचरा लय होतोय, पैसे गोळा करायला जागा नाही मिळत.
जरा तुमच्या खिशात ठेवा.
नको तर मला ते लय झाल्यात तसलं पैसे माझ्याकडे. हे कचरा नाही करायचा इथं.
एकच आहे,
एकच आहे.
एक एकच.
पटकन पटकन घेऊन ये. असं असं असलं अजून दहा रुपये घेऊन ये पटकन मम्मीकडनं. मम्मी तुला कॅडबरी देतो मोठी. जा लवकर पटकन दे. जा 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 पटकन. हा चल. तर आता आलेलो आहे घरी. आता रिॲक्शन बघूया बघायची. किल्ली राहिली इकडंच परत. असं असतंय बघऱ्याचे रिॲक्शन. सकाळपासून कोंडलेला आहे त्याला, बघूया आता. हे बघा, ज्यांनी केलं त्याच्यावर करत नाही.
आत्ता निघाले का काय?
चला उघड की. हळू. शंगिंग माझी शंगिंग. आ
तरी करून काळोखी काय आता चांगलं नाही.
हे बघा. चला
हम्म. हां, आले दहा मिनटं हल्ली म्हणजे साडेपाचला आले म्हणलं, हल्ली पंधरा मिनटं झाली.
फ्रेश हो आता, फ्रेश. बर
सकाळी आले असतील.
समजेंग. आता बघा काय करतोय, बघतोय इकडं हळू. गेला काळा काळा गेला इकडे. अगं बापरे, अगं बापरे,
माझे पिटू कोचू कोचू बसलं एकलो को बाई. नको लोलू लोलू नको लोलू नको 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 लोलायचं नको नाही. आली गे आली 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 आली. ओ शोंडू कोची एकलो बसलं.
अगं बापरे.
हा वा बाया रडते. नग नग.
ओहा काळा काळ्या मांग बाहेर जाते बार
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे बाबा जाऊ दे.
सकाळी नाही बरं, काय मुतलं मुतलं बितलं नाही ना?
उघडे बाबा. चला का विषय हार्ड झाला.
कसं काय परत बाय.
चला जेऊया.
ओके चला.
तर आज आहे खायला, आज पप्पा सांगतील खायला काय.
काय आता हे भेंडी आहे, चपाती आहे, मुळा आहे, लिंबू आहे, भात आहे आणि
फरसाण आहे सणा
कालवण
चना मसाला आहे.
आबोली मसाला.
अरे तिखट चना, चना आमटी ना, हरभऱ्याची आमटी.
चना मसाला मसाला हरभरा चना म्हणजे हरभरा हरभरा झाले.
तेच ते.
चला सुरू करू.
चना चना म्हणजे हरभरा.
मोजा बाकी मोजा बाकी.
चला गाईज, ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर तले बाय गाईज.